घंटी वाजली आणि शाळा सुटली. जणू काही तुंबून धरलेलं पाणी फुटावं तशी दारातून पोरं बाहेर पडली. शाळेचं पटांगण चुरमुरे उधळल्यासारखं भरून गेलं. घोळक्या घोळक्यानं रस्ते भरून वाहत होते. पेठातली पोरं आपापल्या पेठात घुसली. घरांच्या दिशेनं निघाली. चांगल्या घरची मुलं सायकलींची घंटा वाजवत गर्दीतून वाट काढत निघाली. उगाचच आपापसात बोलत हसत साळुंक्यांच्या थव्यासारख्या निघालेल्या मुलींनी रस्ता गजबजून टाकला. शिक्षक प्राध्यापक सावकाश पावलं टाकत गप्पा मारत निघाले होते. मी, राही, माझ्या दप्तराचं ओझं पाठीवर घेऊन निघाले होते. डोक्यात विचारांचा नुसता कल्लोळ माजला होता. आज शिक्षकांनी गणिताचं नवीन प्रकरण शिकवलं होतं आणि ते माझ्या डोक्यावरूनच गेलं होतं. पण हार मानणं माझ्या स्वभावात नव्हतं. मी मनात पक्कं ठरवलं होतं की आज हे प्रकरण पूर्ण समजूनच घरी जायचं. मी खेड्यातली पोर. आमचं गाव म्हणजे हिरवीगार शेतं, पाण्याचा खळखळाट आणि साधीसुधी माणसं. माझ्या आईवडिलांनी कधी शाळा पाहिली नव्हती, पण माझ्या डोळ्यात मात्र शिक्षणाची आग होती. इंजिनियर व्हायचं स्वप्न होतं माझं. फुलांची, इमारतींची स्वप्न पडायची मला. पण हे स्वप्न पूर्ण करायचं तर पैशाची अडचण होती. घरात चार भावंड, आईवडील शेतीत राबराब राबायचे तरी दोन वेळच्या जेवणाची भ्रांत होती. आज शाळेतून निघाल्यावर माझ्या डोक्यात तेच विचार घोळत होते. कसं होणार माझं इंजिनिअरिंग? कुठून येणार पैसे? मी मनातल्या मनात गणिताची सूत्र आठवत होते, पण ती डोक्यात शिरतच नव्हती. माझा एक मित्र शाम्या माझ्या मागून येत होता. तो नेहमी हसतमुख असायचा, पण आज त्याच्या चेहऱ्यावरही काळजी दिसत होती. राही, काय ग इतक्या विचारात? शाम्याने विचारलं. मी दचकले. काही नाही रे, गणिताचा प्रॉब्लेम डोक्यात फिरतोय. अगं, तू तर हुशार आहेस, तुला कशाची भीती? तो हसला. मलाही हसू आलं. हुशार आहे म्हणून काय झालं? पैशाचं गणित तर अवघडच आहे. शाम्या गप्प झाला. त्यालाही परिस्थितीची कल्पना होती. आमचं दोघांचं घर एकाच वस्तीत होतं. गावातून शाळेत यायला जवळजवळ तीन मैल चालावं लागायचं. आम्ही दोघे नेहमी सोबतच यायचो जायचो. आज सोमवार होता. सोमवारी आमच्या तालुक्यात मोठा बाजार भरायचा. शाळेला अर्धाच दिवस होता. बाजार असल्यामुळे रस्त्यावर नुसती वर्दळ होती. माणसं टोपल्या, गाठोडी घेऊन धावत होती. शेळ्या, कोंबड्या, बैल, भाजीपाला, धान्य मिळेल ते विकायला आणलं जात होतं. गाढवं, घोडी, गाड्या, सायकली, नुसता गलका होता. बायका बापड्या घाईघाईत चालल्या होत्या. एकमेकांशी बोलता बोलता रस्ता कापत होत्या. बाजारातली गर्दी वाढत होती आणि माणसं नदीच्या दिशेने धावत होती. मीही त्या माणसांच्या लोंढ्यात सामील झाले होते. मला बाजारात जायचं नव्हतं, पण गावाकडे जायचा तोच मुख्य रस्ता होता. माझ्या उरात धडधडत होतं. आज शाळेतून निघायला उशीर झाला होता आणि मला लवकर घरी पोहोचायचं होतं. आई वडिलांनी सांगितलं होतं, आज लवकर ये, बाजारात मदत करायची आहे. माझ्या पायात गती होती, पण डोक्यात वेगळेच विचार फिरत होते. बाबांनी आणि आईने पुन्हा पुन्हा बजावलं होतं, राही, बाजारात जाण्याआधी नदीवरच्या झाडाखाली थांब, तिथे आपली जागा ठरली आहे. गेल्या बाजारासारखं काही व्हायला नको होतं. तेव्हा आम्ही थोड्या उशिराने पोहोचलो होतो आणि चांगली जागा मिळाली नव्हती, त्यामुळे आमचा माल व्यवस्थित विकला गेला नव्हता. मी नदीच्या बाजूने रस्त्याला लागले. तिथे एक जुना वडाचं झाड होतं. मी नेहमी तिथे थांबून पुस्तकं वाचायचे. आज मात्र माझ्याकडे वेळ नव्हता. मला लवकर पोचायचं होतं. मी धावत धावत बाजारतळावर पोहोचले. सगळीकडे नुसती गर्दी होती. जागोजागी माणसांनी दगडं, पोती, करंड्या टाकून जागा पकडल्या होत्या. काही जणांनी तर खडूने रांगोळी काढून आपापल्या जागा निश्चित केल्या होत्या. मी सैरभैर होऊन जागा शोधत होते. सगळीकडे दुकानांची मांडणी सुरू होती. गाड्या हातगाड्या फिरत होत्या. चहावाल्याच्या किटल्यातून धूर निघत होता. काही जण तंबू ठोकून दुकानं लावत होते. चांभार आणि मोची त्यांची दुकानं थाटत होते. कातडीचा एक वेगळाच वास हवेत दरवळत होता. झाडू आणि दोरखंड विकणारे त्यांची मांडणी करत होते. पलीकडे भांडीवाल्यांच्या रांगा लागत होत्या. तांबोळी आणि भुईमुगाचे विक्रेते गिऱ्हाईकांची वाट बघत होते. मी फिरून फिरून अखेरीस एका कोपऱ्यात एक मोकळी जागा हेरली. तिथे एक जुनाट चटई टाकली. त्यावर दोन चार दगडं ठेवली. इथे आईबाबा बसतील, मी मनातल्या मनात म्हटलं. आता माझ्या जागेचा शोध सुरू झाला. मी पुन्हा एकदा सगळीकडे नजर टाकली. एका मोकळ्या जागेत मी माझं दप्तर ठेवलं. जवळच एक माणूस खिळे ठोकत होता. मी त्याच्याजवळ जाऊन विचारलं, मामा, ही जागा रिकामी आहे का? त्याने माझ्याकडे न बघताच गुरकावून विचारलं, काय मांडायचंय? थोडं धान्य आहे, मी उत्तरले. कोणत्या गावची? तो उगाचच ताठरपणे बोलला. मलाच थोडं चुकल्यासारखं वाटलं. न विचारताच जागा पकडायला पाहिजे होती असं वाटलं. पण मीही जोर देऊन बोलले, कळंबा गावची. जरा पलीकडे सरकून बस, तो म्हणाला. मी लगेच दगड मांडून बसले. दप्तर मांडीवर ठेवून मी एक उसासा टाकला. भूक लागली होती, पण जेवायची इच्छा नव्हती. तो खिळे ठोकणारा माणूस आता रस्सी बांधून उभा राहिला होता. त्याने माझ्या मांडीवरचं दप्तर बघितलं आणि विचारलं, शाळेत जातेस? हो. कितवीत आहेस? त्याने डब्यावर फळ्या टाकल्या. दहावीत. मी चटणीवर बोट ठेवत भाकरीचा घास उचलला. दहावीत? मग अवघड आहे गड्या. त्याने धोताराने तोंड पुसत बोलणं सुरूच ठेवलं आणि मी घास चावायच्या नादात बोलणं थांबवलं. पण अवघड आहे गड्या हा शब्द माझ्या मनात घट्ट बसला. वर्गात जोशी मास्तरांनी दिलेलं भाषण आठवलं. महात्मा फुल्यांच्या धड्यातला तो माळवेवाला, तो आमच्या बाबांसारखाच असावा. मला राहवलं नाही. जेवता जेवता मी दप्तरातून पुस्तक काढलं आणि घास चावता चावता पानं चाळायला लागले. त्यातल्या खुणा केलेल्या ओळी माझ्या डोळ्यांतून मनात उतरू लागल्या, हृदयात पसरू लागल्या. त्या मला पटत होत्या. शेतकऱ्यांनी शेतात तयार करून आणलेला एकंदर सर्व भाजीपाला वगैरे माल शहरात आणतेवेळी त्या सर्व मालावर म्युनिसिपालिटी जकात घेऊन शेतकऱ्याला सर्वोपरी नाडते. गाडीभर माळवे शहरात विकण्याकरिता आणल्यास गाडीभाडे अंगावर घेऊन त्यास घरी जाऊन मुलाबाळांपुढे शिमगा करावा लागतो. असले अधम कारभारी शेतकऱ्यांमध्ये पुढारी असल्यास शेतकऱ्यांची सुधारणा कशी होणार बरे?
माझ्या डोळ्यात ही अक्षरं उतरत होती. आतल्या आत मी त्या अक्षरांचा पडताळा करत होते. दर बाजारात आम्हीही भाजीपाला माल आणतो, घसा फुटेपर्यंत ओरडून चिडून विकतो, पण शेवटी काय मिळतं? वाळूत लघवी केल्यावर जसा फेस निघतो तसंच. मला वाचता वाचताच काहीतरी वेगळंच झालं. डोकं गरगरलं. इतिहासातला इंग्रज आठवू लागला. दादाभाईंचं बोलणं, जोशी सरांचा आवाज कानात घुमू लागला. गोरा इंग्रज गेला, पण आता काळ्या इंग्रजांनी तसंच पाऊल उचललं होतं. आपले बाबा, आई, मोठा भाऊ आणि चार बैल रात्रंदिवस राबतात. त्यांचे खांदे दुखतात. घासातला घास पिकांच्या वाफ्यात घालून डोक्याला हात लावून बसतात. दोन वर्ष झाली घराची भिंत पडलेली आहे. माझ्या डोक्यात मनात सगळा इतिहास आठवत चालला. मुघलांच्या लढाया, रयतेची लुटालूट, इंग्रजांचा व्यापार, सावकार संस्थानिकांचे सौख्य, जोशी सरांनी दिलेलं जळणाचं उदाहरण. मला वर्षानुवर्षे खंगत झिजत जगणारा बहुजन समाज दिसू लागला. मी कसल्या तरी तंद्रीतच बुडून गेले होते. इंग्रजांनी सुधारणा केल्या? छे छे, त्यांनी फक्त लुटीचीच व्यवस्था केली. मग आजच्या योजना? ए पोरी, मी दचकून वर बघितलं तर आमच्या गावचा सटवा तेली. काय हो? मी भाकरी बांधली. पुस्तक उचलून दप्तरात ठेवलं आणि इकडे तिकडे बघत सटवाला विचारलं, बाबा आणि आई दिसले का हो? येडे, तू इथेच बसून राहिली आहेस? अरे म्हातारे मरणाचं ओझं घेऊन बाजारात फिरतायत की. तुला जागा पकडायला सांगितलं आहे की जणू. आणि सटवा पुन्हा बाजारात मिसळून गेला. मी जागा पकडलेल्या आणि पसरलेल्या चटईकडे बघितलं. तिथेच दप्तर ठेवून मी बाबा आणि आईला शोधायला उभी राहिले. टाचा उंचावून न्याहाळत होते. तेवढ्यात मिरचीच्या रांगेतून आई दोन ओझी घेऊन येताना दिसली. मी जरा पुढे झाले. तिच्या डोक्यावरचं ओझं मी माझ्या खांद्यावर घेतलं. आई धापा टाकत होती. उसासा टाकून बोलली, राही हळूच माय, नाहीतर पोटात दुखेल. आणि मी दाखवलेल्या चटईकडे कांद्याचं ओझं घेऊन गेली. गवारीचं पोतं उघडून बघितलं. हिरव्यागार लुसलुशीत शेंगा. मी पोत्याचं तोंड घडी करून शेंगा दिसेपर्यंत गुंडाळलं. गिऱ्हाईकाला दिसतील अशा पद्धतीने पसरून ठेवलं. म्हाताराच्याही दोन टोपल्या आईने तिथेच उतरवून घेतल्या. मी माझं दुकान लावून बाबांकडे गेले. आईने लाल कांद्याचा ढीग समोर ओतला होता आणि त्याला आकार देत होती. टोमॅटोच्या दोन मोठ्या टोपल्या बघून माझ्या काळजाचं पाणीच झालं. एवढं ओझं बाबांनी डोक्यावरच आणलं होतं. टोमॅटो फुटू नयेत म्हणून कावडीसारखं खांद्यावर आणलं होतं. एरंडीच्या पानांनी टोपल्या व्यवस्थित झाकून दोऱ्यांनी बांधल्या होत्या. बाबांबरोबर मीही टोपल्या सोडल्या. लाल लाल ताजी ताजी टोमॅटो. एका किलोत चार नाही तर तीनच बसणारी. आणि एक टोपली उघडी ठेवली. दुसरी पानांनी झाकून टाकली. वजन काटा बाहेर काढला. बाबांनी उभं राहून सगळ्या बाजारावर मालाच्या रांगेत नजर टाकली आणि आई ग, जिथं तिथं लाले लालच आहे बाबा. सुस्कारा टाकून बाबांचा चेहरा उतरलेला दिसला मला. त्यांनी भावाला सांभाळायला सांगितलं. पैसे सांभाळून ठेवण्यास बजावलं आणि कसल्या तरी उसण्या बळाने ओरड केली, चला चला, लाल टोमॅटो स्वस्त लावलेत, स्वस्त. आणि स्वस्त या शब्दावर जोर देऊन बाबा ओरडत राहिले. आई ओरडू लागली आणि मी हळूहळू माझ्या जागेकडे निघाले. मी मन मारून दुकान लावलं. हिरवीगार ताजी गवारी पोत्यातून गिऱ्हाईकाला दिसावी म्हणून मी आतूनच ढीक करून ठेवली होती. भावाचा कानोसा घेण्यासाठी मी शेजारच्या मालवाल्याचा अंदाज घेतला. जवळ जाऊन इकडचं तिकडचं बोलत राहिले. ओळख वाढत गेली. मी मनातलं विचारलं आणि तसंच समजूनही घेतलं. मी म्हटलं, मामा, हे माल घाऊक विकलेलं परवडतं की असं बसून विकलेलं फायद्यात पडतं? शेजाऱ्याला माझा प्रश्न जरासा अनुभवी आणि व्यावहारिक वाटला. त्याने हिरव्या मिरचीचा ढीग सारखा करत सांगितलं, अरे असं बसून विकलेलं कसं परवडेल, असंच फायद्यात पडतं. मी त्याचं बोलणं समजून घेतलं. पण विक्रेत्याचा रोजगार, डोक्यावरून ओझं वाहण्याची मजुरी याबद्दल जेव्हा मी बोलले तेव्हा शेजाऱ्याने हसून माझ्याकडे बघितलं आणि गंभीरपणे म्हणाला, या बागवानाला कसं परवडतं रे? अरे ह्या घेण्यादेण्यातून तर त्यांचा संसार चालतोय, पण आपल्याला ते दलाली करणं जमत नाही. असं बोलून तो हसायला लागला. मला त्याचं हे बोलणं खरं वाटलं आणि जरासं गमतीचंही वाटलं. कष्ट करून पिकवणारा अडचणीत, पण हे दलाल आडते मात्र फायद्यात. आता हे बाबांनी आणि आईने गावातून चार गाठोडी माल आणलाय. त्यातलं एक गाठोडं जर हमालाने तिथूनच उचललं आणि तिथेच उभ्या असलेल्या गाडीवर ठेवलं तर एक रुपया. पण बाबांनी, आईने, दादाने शेतातून गावात आणि गावातून कळंब्यात आणायला काय खर्च नाही. माझ्या मनात वेगळंच गणित जुळत चाललं आणि आतल्या आत घसरत चालल्यासारखं वाटायला लागलं. काय रे, माप आहे का किलोचं? शेजारच्या मामाने मला हाक मारली. माझ्या जवळचा अर्धा किलो वजन काटा मागून घेतला आणि त्याची गिऱ्हाईक मी क्षणभर बघत बसले. मामाने गिऱ्हाईकाला माल विकला आणि मिळालेली चिल्लर कपाळाला लावून आतबीने बसला. तसंच मी त्याला बोलता बोलता विचारलं, आणि ह्याचे भाव कोण ठरवतं हो? कोण कशाला ठरवेल? आपलं नशीब समजायचं आणि गप्प बसायचं. मामाने बोलणं थांबवत ओरड केली, घ्या घ्या हिरवी मिरची, लवंगी मिरची घ्या, स्वस्त लावली स्वस्त. पैसे मिळाल्याने मामाला उत्साह आला होता, वेगळाच जोर चढला होता आणि माझ्याकडे बघून सांगत होता, पोरी मुकी राहिलीस तर तसंच गाठोडं गावाकडे न्यावं लागेल, बैलाला खाऊ घालावं लागेल. अरे बोलणाऱ्यांचं हलगही विकतं, मुक्याचे गहूही कुणी विचारत नाही. असं सांगत सांगतच तो उभा राहिला आणि कानाला हात लावून ओरडू लागला, घ्या घ्या स्वस्तातली मस्तीची, घ्या लवंगी मिरची, हिरवी मिरची, हिरवी हिरवीलल आलीलल आलीलल. आता बाजार चांगलाच भरला होता. चांगली गिऱ्हाईकं पिशव्या घेऊन फिरत होती. रंगीत छत्र्याखाली फिरणाऱ्या बायका, पोरी नाजूक जाळीच्या पिशव्या घेऊन बाजार बघत होत्या, भाव करत फिरत होत्या. दहा पाच पैशाची हुज्जत घालताना मला त्यांची चीड यायची, कीव वाटायची. पण हे गिऱ्हाईक येताना दोन दोन तीन तीन एकत्र यायचे, घोळका करून बसायचे, माल चिवडून बघायचे, किलोचा भाव करून छटाक पावशेर मागायचे आणि उठताना सुटं नाही म्हणून पाच दहा पैसे कमी टाकून निघून जायचे. दहा पैशाच्या कोथिंबीरीसाठी सगळा बाजार फिरून यायचे. पुरुषांची गिऱ्हाईक बरी, पण बायकांची हुज्जत मला सगळी माहीत होती. पैशामागे पैसा जात होता. माणसं कुणाला तरी फसवायला म्हणूनच बाजारात आली होती.
शेतात राबणारे मजूर सोमवारचा वायदा करणाऱ्या फाटलेल्या मालकांना शोधत होते आणि तसले मालक आडत्याच्या हातापाया पडत बसले होते. तर कुणी बैलम्हशी बाजारात मांडल्या होत्या. शेळ्या, अंडी, कोंबड्या, बोंबील, मासळी सगळ्यांचा वास एकमेकात मिसळून गेला होता. भाजीपाला, कापड, पिशवीने आणलेला धान्य धुण्याचा माल बसला होता. तांबोळ्याच्या दुकानात रेटारेट होत होती. चाट्याचे स्टॉल, विक्रेत्यांचा ओरडण्याचा आवाज, भांडीवाल्यांचा सौदा होत होता. पाहुण्या रावळ्यांच्या भेटीगाठी होत होत्या. दलाल गिऱ्हाईकांना बोलवत होते. कांडी बत्ताशासाठी पोरं ओरडत होती आणि दारूच्या दुकानात गेलेल्या नवऱ्याला बायका धुंडत होत्या. आपल्या संसारावर थुंकत होत्या. देवाला शिव्या देत पोरांच्या पाठीत रपका घालत होत्या. आणि एकाएकी मला माझ्या ओळखीचा आवाज ऐकू आला. बाजूला बघितलं तर बाबा उभे राहून ओरडत होते. हात वर करून करून ओरडत होते. त्यांच्या घशाला कातर लागल्यासारखं ओरडत होते. आईचाही आवाज त्यांच्या मागूनच ऐकायला येऊ लागला. मला आतून काहीतरी ढवळून निघाल्यासारखं झालं. उगाचच भरून आल्यासारखं वाटलं. आपणही ओरडावं, उठून उभं राहावं, घसा फुटेपर्यंत. पण मला समोरूनच आमच्या वर्गातली पोरं येताना दिसली. पोरीही त्यांच्या घोळक्याने यायच्या. माझ्याकडे तिरकं बघून हसायच्या. तर कधी मुद्दामच माझ्या शेजारच्या मालवाल्याशी भाव मोडून निघून जायच्या. दुसऱ्या दिवशी वर्गात अवघडल्यासारखं व्हायचं. जीव बारीक बारीक होऊन जायचा. पण मास्तर मुद्दाम माझ्याकडून कामं करून घ्यायचे. धंद्यात लाज बाळगू नये असं सांगायचे. आताही माझा जीव विरघळून गेल्यासारखा झाला. सुमन जोशी, अनघा देशमुख, विमल राऊत आल्या तशा मला कोपऱ्यातून बघत गेल्या. मी तोंडावरचा घाम पुसला. त्यांच्याकडे बघता बघताच बाबांचा आवाज आला, चला चला, स्वस्त लावली बिन बियाची टोमॅटो, लाल लाल टोमॅटो, मस्त सरकारी टोमॅटो घ्या घ्या. पण गिऱ्हाईक यायचं, टोपलीत हात घालून बघायचं, चेंडू दाबल्यासारखं दाबून न्याहाळायचं आणि अर्ध्या भावातच मागून निघून जायचं. बाबांचा राग उसळून यायचा. काळ्या चष्म्यावाल्याकडे खाऊ की गिळू असं डोळे फिरवत बघायचे. पण तसंच गट्ट गट्ट गिळून शांतपणे सांगायचे, मामा पुढच्या आठवड्यात या, आज नाही मिळणार. तसं ते माणूस काहीतरी पुटपुटत निघून जायचं आणि बाबा गळ्याच्या शिरा ताणून ताणून ओरडायचे. मध्येच आईलाही टोचून सांगायचे, मुकी झालीस का येडी ग, ओरड की आवाजाने असल्यासारखी. आणि आपणच मुठी आवळत ओरडत उठायचे. ओरडता ओरडताच माझ्याकडे बघत आणि तिथूनच शिव्या हासडून गरजत, ए पोरी बसलीच कशी, उठून ओरड की हेंद्रे, उठ उठ. तसा माझा नाईलाज व्हायचा. मी ओळखीच्या माणसांना बघून घ्यायची आणि मन मारून उठायचे. डोळे मिटून जोरजोरात ओरडायचे, घ्या घ्या, ताजी गवारी, हिरवी गवारी स्वस्त लावलीय स्वस्त, घ्याल घ्याल. लगेच डोळे उघडून मी खाली बसायचे. कासवासारखं मान आखडून बघत राहायचे. पहिला तास संपला आणि दुसरा तास सुरू झाला आणि राष्ट्रीय जागृती हा भाग सुरू झाला. इंग्रजांच्या आर्थिक नीतीवर दादाभाईंनी कसा झगझगीत प्रकाश टाकून हिंदी जनतेला जाहीर आवाहन केले. चळवळ करा, चळवळ करा असा संदेश दिला. तुमचे साम्राज्य हिंदी रयतेच्या घामावर व रक्तावर उभारले आहे. दादाभाईंनी इंग्रजी गोऱ्या सत्तेला निक्षून सांगितले, कच्चा माल कमी भावात इंग्लंडला निर्यात होई, तिथला पक्का माल इथे बाजारपेठ बनवून विकला जाई. इंग्रज सुधारला, भारत दरिद्री बनला. आज आपण स्वतंत्र आहोत, पण आजही दादाभाईंची हाक, त्यांचे आवाहन तसेच कायम आहे. गोरा इंग्रज गेला, पण आता आपल्यातलेच काळे इंग्रज त्याच गोऱ्या नीतीने वागत आहेत. कष्टकरी माणूस अजून न्याय मिळवू शकला नाही. श्रमणारा दलित भटका अजूनही पारतंत्र्यातच भटकतोय. मी हे सगळं कान देऊन, मन लावून ऐकत होते. वहीत भराभर लिहित होते. आपली गरिबी, आपलं दारिद्र्य याची कारणं पडताळीत होते. हीच बोंब शिक्षणाचीही इंग्रजांनी केली म्हणे. आम्हाला काळ्या रंगाचा व गोऱ्या वृत्तीचा माणूस घडवायचाय हे तो मॅकोले म्हणतो म्हणे. पण आज काय आणि कसलं घडतंय? मी वर्ग सुटला तरी हेच डोक्यात घेऊन वावरत होते. ह्यातलं कधी कळतंय, कधी कळतही नाही, पण पास व्हायची चिमट होती. पुस्तकातल्या ओळी आणि जोशी सरांचं, जाधव सरांचं सांगण्या शिकवण्याचं कसब डोळ्या मनापुढून जातच नाही. मग मी घरी गेल्यावर चिमणीच्या प्रकाशात बसून रात्र रात्र जागायची. अर्ध्या अर्ध्या भाकरीवर दिवस काढायचे. पुस्तकातल्या माणसांशी बोलत राहायचे. तीच माणसं मला सांगतात असा भास मुद्दाम करून घ्यायची. त्याची सगळी पडताळणी करून घ्यायची. आज बाहेर काय चालतंय आणि ह्यात काय आहे, कालचा राजा आजचा राजा यांचा मेळ घालता घालता खरं खोटं पटायचं. राग, संताप, चीड यायची. पण पुन्हा वाचत टिपणं काढत राहायचे. कधी बाबांना सवड असली तर बोलत सांगत राहायचे. बाबा आईजवळ असले की मी हळूच बोलायची, बाबा काय रे, एक विचारू? विचार की. नको, तुम्ही रागावाल, पण मला आधी कळू तर दे की. कधी नाही ते बाबांनी पाठीवरून हात फिरवत जवळ घेतलं. दहावी होईपर्यंत मला कळंब्यातच ठेवता का? तसं बाबा क्षणभर विचारात बसायचे आणि कसल्या तरी कातरलेल्या आवाजाने बोलायचे, पोरी, हे मला कळत नाही वय रे. तू शिकावं, मोठं व्हावं, कलेक्टर व्हावं, पण तुला तरी मी काय सांगू आणि सांगून तरी काय उपयोग आहे? उगाचच बाबांचं तोंड गहिवरल्यासारखं दिसायचं मला. आपण उगाचच बोललो असं वाटायचं. माझं मलाच नंतर कसंतरी वाटायचं. पण क्षणभर गप्प राहून तेच काहीतरी काढून बोलायचे. आईला जवळ बसवून सांगायचे, काय ग, काय? आई जवळ बसायची. ती दुभती म्हैस विकावी म्हणतो. काय? आई चमकून बघत बोलली. म्हस काय पुन्हा कधी घेता येईल, पण पोराचं हे वर्ष गेलं तर पुन्हा थोडंच माघारी येणार आहे. बाबांचं बोलणं जड झालं होतं. जरासं आतून बाहेरून ओलसर झालं होतं. पण त्यांचं हे बोलणं क्षणातच बदलून गेलं. विचारात बसून बसून त्यांनीच मुद्दा फिरवला. आता शिक्षणाचं तरी कुठे काय राहिलंय? कुठे नोकऱ्या तरी मिळत आहेत? त्यापेक्षा एका म्हशीला दुसरी म्हैस जोडून घ्यावी. दुधाचा रतीब लावावा, नाहीतर डेअरीला घालावं. उद्याचं काय कुणी बघितलंय? पण यावेळी त्यांच्या बोलण्यात वेगळीच धार होती. नेमका इरादा होता म्हणून मी फक्त ऐकून घेतलं. पण बोलता बोलता बाबांना काय वाटलं की ते लगेच उठून बसले आणि माझ्याकडे बघत जवळ सरकत बोलायला लागले. तिला काय कळतंय ह्यातलं? पण राही, ह्यातलं गणित वेगळंच आहे रे. शिकलेलं वाया जात नाही, पण बाजाराची अडचण आहे बघ. तुझ्यामुळे मास्तरांचं, तुमच्या वसतिगृहाचं हमखास गिऱ्हाईक येतंय. झालं तर एक दुकान वाढतंच की. बाबांचं कशातूनच मन निघत नव्हतं. एक गरीब पण होतकरू पोर म्हणून विद्यार्थी वसतिगृहासाठीचा भाजीपाला मुद्दाम माझ्याकडूनच पोरं नेत होती. तेवढीच विक्री बाबांना भरवशाची वाटत होती. पण मला त्या रेक्टरचं बोलणं ऐकून लाज वाटायची. उगाचच आपल्यावर दया होते असं वाटायचं. मन खजील व्हायचं. पण काहीच इलाज चालत नव्हता. एखादं वर्ष वाया गेलं तरी काय बिघडतंय? तेवढाच अभ्यास पक्का होतोय, संसारालाही हात लागतोय, असा साधा हिशेब होता बाबांचा. आणि हा हिशेब त्यांच्या डोक्यात बसला की बसलाच. पण हे सगळं मला माहीत होतं.
पण मीही मन लावून जिद्दीने बसत होते. रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून अभ्यास करत होते. पण सोमवारचा दिवसच माझा घातवार म्हणून यायचा. माझा सगळा इलाजच खुंटायचा. पाप केलं आणि कुणब्याच्या पोटी आले असं वाटायचं. आज बाजार सुटायची वेळ झाली होती. माणसं लहान मोठी गाठोडी घेऊन गावाच्या रस्त्याला लागली होती. विक्रेत्यांना घाई झाली होती आणि गिऱ्हाईकं भाव पाडून मागत होती. माल द्यावा तर पंचाईत आणि नाही द्यावा तर कचराकुंडीतच जाणार होता. चार रुपयाचं दोरखंड दामू तीन रुपयांना सांगत होता आणि दोन रुपयांचा पावशेर भाजीपाला रुपयावर येऊन ठेपला होता. माणसं घाई करत फिरत होती, गावाकडे पाय उचलत होती. पण बाबांच्या टोमॅटोसला सकाळपासून गिऱ्हाईकच नव्हतं. नको हो करता करता दोन टोपल्यांमधून एकच टोपली अर्धी निम्मी विकली होती आणि एक तशीच न फुटता पडून होती. या महिन्यात टोमॅटोसला चांगलाच मार खावा लागला होता. पीकच खूप जास्त आलं होतं. सगळा बाजारच्या बाजार लालेलाल दिसत होता. भाव करताना आतडी पिळवटत होती, माप करताना काळीज थरथरत होतं आणि माणसं नेमका याचाच फायदा उठवत होती. दोन रुपये किलोवरून बाबा एक रुपया किलो म्हणून ओरडत होते आणि माप टाकल्यावर तोंड कसंतरी करून दीड सव्वासाठी आठवण करत होते. माझ्या गवारीच्या शेंगा दोन एक किलो उरल्या होत्या. आईचा कांदा संपला होता आणि ती बाबांची चिकाटी बघत होती. मध्ये काहीच बोलायचा तिचा इलाज नव्हता, म्हणून ती नुसती गालाला हात लावून बघत होती. बाजार आता चांगलाच ओसंडून गेला होता. दुकानं हलली होती, माणसं पांगली होती, पण बाबांचा घसा चिरकतच होता. चला चला, बारा आणे बारा आणे किलोलल घ्यालल खाल, लाल लाल टोमॅटोलल. पण माणसं नुसतीच चालता चालता बघायची. बाबांचा अवतार बघून पुढे होऊन हसायची आणि बाबा चिडले असल्यासारखे मुद्दाम उभे राहून ओरडायचे, चला बारा आण्याचं आठ आणे आठ आणे लल झालल झालल घ्या घ्या. तरीही गिराईक फिरकत नव्हतं, कुणी जवळ येऊन बघत नव्हतं. आणि दिवस मावळून अंधारून आलं. बाजार सुनासुना झाला, पण बाबांना याचं भानच राहिलं नव्हतं. हातात वजन काटा धरून उभे राहत बाबा ओरडत होते. ओरडून ओरडून हाका मारत ओरडत होते आणि न राहून एक गिऱ्हाईक जवळ आलं. काय सांगितलं? गिऱ्हाईकाने नवी टोपली उघडली. एक दोन टमॅटो चाचपून बघितले. आठ आणे किलो. बाबांचा तसाच तार लावलेला आवाज. गिऱ्हाईकाने चार दोन मोठे मोठे टोमॅटो हातात घेतले. पण घ्यायचं काय? गिऱ्हाईकाने खिसा चाचपून बघितला. तसे चिडलेले बाबा शांत झाले. घ्यायचं म्हणजे सांगणं आठ आण्याचं, पण शेवटी किती घ्यायचं? बाबांच्या डोक्यात भडका उडाला. कपाळाची शीर फरफरली. कानशिलं बघता बघता तापली. ओठ थरथरल्यासारखे झाले. पण राग आवरून बाबांनी विचारलं, पाहुणं किती घ्यायचेत? शांतपणे सांगितलं तर पावशेर घेतले असते. असं म्हणून त्याने चार दोन मोठे मोठे टोमॅटो उचलून पिशवीत टाकले आणि पिशवी धरत ते गिऱ्हाईक बोललं, चार आणे किलोने धरा. काय? बाबा पिसाळले. डोळ्यातून ठिणग्या काढत उठले. सगळं अंगच थरथरलं आणि कडाडून बाबा गरजले, ए हायवानाल, जिभेला हाड बसवून घे. चल उठ, पळ इथून.
तसं तो माणूस लगेच उठला आणि काहीतरी पुटपुटत मागे सरकत निघून गेला. बाबा भुसा भरल्यासारखे ताटच्या ताठच उभे होते. चेहरा तापला होता आणि डोळ्यात टोमॅटोच्या टोपल्यांच्या टोपल्या उतरल्या होत्या. चार आणे किलो, वीस पैसे किलो, दहा पैसे, पाच पैसे, अरे फुकट घ्या की म्हणावं. आणि एकाएकी बाबांनी दोन्हीही टोपल्या खाली ओतल्या. लाल लाल टोमॅटोचा, टच्चदार टोमॅटोचा गुडघ्या एवढा रसरसीत ढीग झाला आणि बाबांनी मनगट तोंडावर आपटीत एकच बोंब ठोकली. कचाकचा टोमॅटोचा ढीग तुडवीत नाचायला लागले, ओरडायला लागले. बाबा लालेलाल चिखलात कमरेपर्यंत नाचतच होते. निष्कर्ष: राहीची ही कथा केवळ एका सामान्य ग्रामीण कुटुंबाची व्यथा नाही, तर ती शिक्षण, गरिबी, शेती व्यवस्थेतील अन्याय आणि सामाजिक विषमतेचा आरसा आहे. राहीला इंजिनियर व्हायचं आहे, पण तिची स्वप्न कुटुंबाच्या गरिबीच्या ओझ्याखाली दबून जातात. बाजारात भाजीपाला विकताना तिला शिक्षण आणि प्रत्यक्ष जीवनातील गणितातील विरोधाभास जाणवतो. दादाभाई नौरोजींच्या ड्रेन ऑफ वेल्थ सिद्धांताचं तिला बाजारपेठेत प्रत्यक्ष अनुभव येतो, जिथे कष्टकरी शेतकऱ्याला त्याच्या घामाचं योग्य मोल मिळत नाही, तर दलाल आणि मध्यस्थ फायदा उचलतात. कथेच्या शेवटी बाबांची टोमॅटोची टोपली रस्त्यावर ओतून ती तुडवण्याची कृती ही केवळ टोमॅटो विकले न गेल्याची निराशा नाही, तर वर्षानुवर्षे चाललेल्या शेतकऱ्यांवरील आर्थिक शोषणाविरुद्धचा त्यांचा संताप आहे. हे केवळ एका कुटुंबाचं दुःख नाही, तर संपूर्ण शेतकरी समाजाचं प्रतीक आहे, जो बाजाराच्या अनिश्चिततेमुळे, शासनाच्या धोरणांमुळे आणि मध्यस्थांच्या शोषणाने पिचला जातो. राहीला या संघर्षाची जाणीव होते, पण तिला स्वतःच्या शिक्षणातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडेल का, हा प्रश्न कायम राहतो.